मावळ महायुतीचे उमेदवार आप्पा बारणे यांची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. आपल्यासोबत आहेत आरपीआयच्या प्रदेश अध्यक्षा सोनकांबळे ताई. ताई, खरं तर आरपीआयचा देखील या ठिकाणी पाठिंबा आहे. आप्पाच्या विजयाचा विश्वास कितपत वाटतो आपल्याला?
आप्पांचा विजयाचा विश्वास 100% आहे, कारण सद्यस्थिती जर आपण पाहिली किंवा देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं एकूण आजपर्यंत केलेलं काम आणि आप्पांनी या मतदारसंघात केलेलं काम, अशा दुहेरी गोष्टी आहेत. आणि इथं या मतदारसंघात विचार होताना स्थानिक होणार नाही, तर देशाचा विचार होणार आहे. त्यामुळं आम्ही आठवले साहेब सुद्धा सोबत आहेत, त्यामुळे आम्ही सुद्धा सोबत आहोत. आणि चांगल्या पद्धतीचं काम देशात चाललेलं आहे. 370 कलम असेल, युक्रेनच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल, तलाकचा विषय असेल, असे अनेक विषय पंतप्रधानांनी मार्गी लावलेले आहेत. तसे निर्णय घेणारे पंतप्रधान आपल्याला हवे आहेत. आणि 140 कोटीचा देश असल्यामुळं निर्णय घेणं आणि चारही बाजूने काम होणं फार महत्वाचं आहे. ते नरेंद्र मोदी साहेब हे करतात हे 100% आहे आणि म्हणून आप्पा बारणेंना मतदान देणं गरजेचं आहे. आणि
महिला मतदार खूप मोठ्या प्रमाणात आहात, कशा पद्धतीने तुम्ही महिला मतदारांपर्यंत पोहोचणार आहात? कारण 6 आपली विधानसभा आहे, उरणपर्यंत आपला मतदारसंघ आहे. आरपीआयचे असणारे जे काही आपल्या महिला खरे कार्यकर्ते असतील त्यांना या प्रचार तुम्ही कसं सहभागी करून घेणार आहात?
आरपीआयच्या महिला सोबतच आहेत आमच्या. एकदा आमचा निर्णय जसा ठरतो किंवा आठवले साहेबांनी सांगितलं की आपलं मतदान द्यायचं आहे, तर आरपीआयच्या महिला ह्या मतदान देतातच. आणि महिलांसाठी सुद्धा पंतप्रधानांनी काम केलेलं आहे. म्हणजे उज्ज्वला गॅस पासून आता तलाकचा विषय असेल किंवा महिला विधेयक असेल, यासाठी महिलांसाठीच प्रॉपर काम झालेलं आहे. त्यानंतर महिलांचं आईचं नाव लावणं असेल, अशा अनेक गोष्टी की जे महिलांचा सन्मान करणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे महिला 100% मतदान करतील. आणि महिलांना सुद्धा आपल्या मुलांचं भवितव्य कुठं दिसतं, तर महायुतीमध्ये आपल्या मुलांचं भवितव्य आहे. महायुती सत्तेवर आली तर आपल्या मुलांचं भवितव्य आहे, म्हणून महिला सुद्धा 100% आप्पा बारणेंना मतदान.
अबकी बार 400 पारचा नारा दिलेला, काय वाटतंय, पूर्ण होईल?
100% 400 पार आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये एक आप्पा बारणेंना धरतो.
खरं तर अबकी बार 400 पारचा जरी नारा असला तरी महायुतीमध्ये जे काही आरपीआयचा जो घटक आहे त्या घटकाचा तेवढाच महत्वाचा वाटा आहे. खरं तर या ठिकाणी आज महायुतीच्या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती आणि त्यांनी या ठिकाणी 400 पार जो काही त्या ठिकाणी नारा दिलेला आहे त्यामध्ये आप्पा बारणेचा देखील विजय निश्चित होईल असा विश्वास व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन भानुदास हिरवाळे, मी atulpardeshi, आपलाआवाज, मावळ, चिंचवड.